हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल. कसे आहात आपण सगळेजण? सो आज आम्हाला आमच्या घराजवळ असलेल्या एका सोसायटीमध्ये बोलवलं आहे, जिथे पप्पांच्या ओळखीचे जे डॉक्टर आहेत त्यांच्या हस्ते आरती होणार आहे आणि महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. सो आता आम्हाला तिथे जायचं आहे. सो तुम्ही पण चला आणि तिथली गंमत जम्मत एन्जॉय करूयात. आता आम्ही एका सोसायटीत आलो आहे, तिथे लिंबूच्या स्पर्धा चालली आहे. आता हे फायनल मध्ये जे जिंकले त्यांची राऊंड आहे. आधीच पडला. मोठ्या मुली, मुलांचं झालं लहान, आता मोठे आहेत आणि सगळी मंडळी अशी उभी आहेत बघण्यासाठी. अरे सिनियर सिटीजनचा नंबर लावलाय आता. अरे फायनली अंकुरला उभं केलंय. ऐक ग. जिंकला जिंकला. थोडं मागे वा ना. आपा अंकुर पहिल्यांदाच खेळला असावा लिंबू चमचा असं. आता मी पाहते तेव्हापासून तरी पण आज जिंकला आहे तो. आणि त्याच्या शेजारी जे डॉक्टर आहेत ना त्यांच्या हस्ते आज आरती होती. हे नेहरू शर्ट घातलेलं. मजा येते पण असे सगळे फॅ म्हणजे अपार्टमेंट मधलेच आहे सगळेजण. सो छान वाटतं असं सगळे एकत्र असले थोडीफार गंमत जम्मत आणि ही गणपतीतच करायला मिळत. आता फायनल आहे, जे जिंकले माणसं पण लिंबू चमच्यामध्ये त्यांच्यातला एक व्यक्ती काढायचा आता यांना. लिंबू लिंबू आम्ही लिंबूही आणला नव्हता, आम्ही चमचाही आणला नव्हता, शेवटी इथल्याच लोकांचा घेतला आहे. हळूहळू अरे लिंबू पडला ना काय इथे गाईमध्ये लिंबू पडला तुझा. इकडे कुठेतरी पडला असेल, पायाने गेला तो पुढे. चला आता लेडीजचा नंबर लावलाय.
स्लो जा, स्लो जा, गेला.
ओके, सो चला, मी तर हारून गेली. आता माझा नंबर नाही आला म्हणून काय झाला, ज्या आहेत त्यांना चेअर अप करणं काम आहे आपलं. थांबा थांबा. हो. ये. लागेल. पडला लिंबू, लिंबू पडला की मला ओळखणार नाही कदाचित. ये. सो आता जेवणाच्या पंगत सुरू झाली आहे. आम्ही नेमकं आमच्या शंभूला आणलं नाही. आम्हाला वाटलं आरती वगैरे आणि प्रसाद घेऊन लगेचच घरी जायचं आहे, पण गेम वगैरे झाले, आम्हाला कळलंच नाही. आता जेवायला बसायचं आहे. सो बसूयात जेवायला.
<coughs> सो माझं जेवण झालंय, आता अंकुर वगैरे सगळे बसलेत आणि ह्या ब्ल्यू ड्रेसवाला जे दिसतात, या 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 सॉरी ग्रीन ड्रेसवाला या ज्या ताई दिसतात ते या आहेत नवसाच्या गणपतीचं जे मंदिर आहे तिथले जे आहेत चेतन दादा, त्याची बायको. आता आमच्या नानांकडे त्यांनी शिकलेलं असल्यामुळे ते आम्हाला खूप छान ओळखतात, पण आज नेमके ते कार्यक्रमाला नव्हते. स्वतः माणसांना बसायचंय आणि ज्या उरलेल्या बायका आहेत त्या सगळ्या बसल्या आहेत. <coughs> स्वतः लास्ट पंगत आहे जे वाढत होते ते सगळेजण बसले, अंकुरही बसलाय फायनल जेवायला आणि मग घरी जाणार आहोत. सो गाईज चला आता आम्ही घरी जायला साठी निघालेलो आहोत. अं, साधारण साडेआठ पर्यंत आली असेल मी. आणि आता किती वाजता आहे?
अकरा वाजले, अकरा.
आणि जेवण वगैरे छान होतं, भरीत पुरी, अं, श्रीखंड, छान जेवण होतं, मस्त जेवलो आम्ही. पप्पा, अंकुर आणि मी. शंभूला आणावं असं वाटलं होतं, पण त्यावेळेला असं वाटलं नाही की इथे गेम्स वगैरे होतील, असं वाटलं आरती वगैरे आणि लगेचच प्रसाद घेऊन जायचंय. सो चलो त्या घरी जाऊयात, भरपूर वेळ झाला कारण. शंभू लवकर इकडे ये. सो गाईज आम्ही आता घरी आलेलो आहोत आणि आज खूप दिवसानंतर खूप दिवसानंतर लिंबू चमचा खेळताना बघितले. साधारण लॉकडाऊनच्या आधी आम्ही जेव्हा मी भुसावला होती तेव्हा अशी मजा करायचो, तेव्हा संगीत खुर्ची, लिंबू चमचा आणि
आज मी पण खेळलोय बरं, तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण पाहिलंच असेल. थोडक्यात मी फास्ट फिरल्या फिरल्यामुळे मी पण नाही तर जिंकलो असतो मी.
हुकला नंबर हुकला असं म्हणावं लागेल, नाही तर जिंकलो होतो. सो गाईज हा व्हिडिओ इथेच थांबवतो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye Shambhu, bye Shambhu, bye.
इकडे इकडे काय म्हणायचं इकडे? Thank you so much for watching.